आज तीनशे सदतीस नवयुवकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यांना काँग्रेसचे ध्येय धोरणं पटलेले आहेत. हे सरकार दहा वर्षे सत्तेमध्ये आहे. राज्य शासन राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये या सरकारनं नव नवीन नौजवान मुलांच्या हाताला काम दिलेलं नाही. त्यांचा रोजगार त्यांनी बंद केलेला आहे. नवीन नवीन ज्या नोकऱ्या त्यांना द्यायला पाहिजे होत्या त्यांनी दिलेला नाही आहे. मोठमोठ्या इंडस्ट्रीत त्यांनी बंद पडलेल्या आहेत. मोठमोठ्या संस्था त्या सरकारने बंद पडल्या आहेत आणि मुलांच्या सुशिक्षित मुलांच्या हाताला काम राहिलेलं नाही. हे मुलांना ज्यावेळेस पटलं, हे मुलांना वाटलं की काँग्रेस हे शिवाजी महाराजाच्या काळात बारा बलुतेदारांना घेऊन चालणारं हे काँग्रेसचे व्हिजन आहे. शिवाजी महाराजांनी जशी सत्ता गाजवलेली आहे, स्वराज्य निर्माण केलेलं आहे बारा बलुतेदारांना घेऊन, तसं काँग्रेसनं सुद्धा या देशामध्ये बारा बलुतेदारांना घेऊन काँग्रेसनं सरकार चालवलेलं आहे. तळागाळातल्या लोकांना न्याय देण्याचं काम काँग्रेस सरकारनं केलेलं आहे. या सरकारनं हे सगळं उलटून पाडलेलं आहे आणि लोकां नवीन मुलांच्या हाताचं काम त्यांनी छिनून घेतलेलं आहे. लोकांना नोकऱ्या नाहीत. त्याच्यानंतर गावामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, गोरगरिबांच्या हाताला काम नाही आहे. हे नवीन नवयुक्त मुलांना हे सर्व समजलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून या काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी आज तीनशे सदतीस लोकांनी प्रवेश घेतलेला आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.